जय भीम सर.
जय भीम.
आम्हाला एक मत जाणून घ्यायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जेव्हा येते ना, एक मेसेज पसरतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करा. आम्हाला फक्त तुमचं मत जाणून घ्यायचं आहे.
या संदर्भामध्ये माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की मी एस एल वानखेडे, जवळपास आज माझं वय सत्तर वर्षाचं आहे आणि विद्यार्थी दशेपासून मी Ambedkari चळवळीमध्ये काम करतो. जवळपास पन्नास वर्ष मी चळवळीत काम करतो आहे आणि माझा स्वतःचा ऑब्झर्वेशन आणि अनुभव असा आहे की आज आमच्या ज्या चळवळी फेल जातात त्याचं कारण काय आहे की एक तर आमची धार्मिक चळवळ सुद्धा नीट चालत नाही, सांस्कृतिक चळवळ नीट चालत नाही, सामाजिक चळवळ नीट चालत नाही आणि राजकीय चळवळीमध्ये तर आम्ही आज झिरोच आहोत. आणि मग आम्ही जी करोडो रुपये खर्च करतो ती डीजे लावणं, नाचणे, गायन पार्ट्या, मिरवणुका आणि जास्तीत जास्त जेवणावळी याच्यावरच खर्च करतो. प्रबोधनावर पाच टक्केही आम्ही काम करत नाही. माझं तर स्वतःचं मत आहे की कमीत कमी पन्नास टक्के प्रबोधन आणि पन्नास टक्के एंटरटेनमेंट करा. नाही तर माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की नव्वद टक्के हे प्रबोधन असलं पाहिजे आणि दहा टक्के हे एंटरटेनमेंट असलं पाहिजे. आणि म्हणून नव्वद टक्के जे प्रबोधन आहे ते प्रबोधन कसं असलं पाहिजे की Ambedkari चळवळीचं उद्दिष्ट काय आहे ते उद्दिष्ट आम्ही समजून घेतलं पाहिजे आणि ते उद्दिष्ट आपल्याला कसं सफल करायचं तर ते बाबासाहेबांनीच आपल्या साहित्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांचं साहित्य राजकारण यशस्वी करण्यासाठी बाबासाहेबांचं जे साहित्य आहे ते वाचा वाचलं पाहिजे, त्याचा प्रचार झाला पाहिजे, त्याचं प्रबोधन झालं पाहिजे. म्हणजे जयंती म्हणजे केवळ एंटरटेनमेंट न करता जयंती म्हणून बाबासाहेबांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं हे महत्वाचं आहे. आज भारतामध्ये बाबासाहेबांच्या विषयी अनेक लोकांमध्ये द्वेषाचं वातावरण आहे. केवळ बाबासाहेबांना मानणारी लोकच बाबासाहेबांचं नाव घेतात, पण इतरत्र जे काही लोक आहेत ते बाबासाहेबांचा द्वेष करतात. हे बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या विटंबनेवरून आपल्याला लक्षात येते. त्याच्यानंतर बाबासाहेबांचं संविधान आहे, या संविधानाविषयी बा अनेक लोकांचं मत एकदम विचित्र आहे की ते म्हणतात संविधान नकोच आहे. का नको आहे? संविधान तर प्रत्येक नागरिकाला हा अधिकार देते, पण ज्या नागरिकाला अधिकार देतो तो नागरिकच म्हणतोय की संविधान नको आहे. का? तर संविधानाविषयी त्यांच्यापर्यंत माहितीच नाही आहे, संविधानाविषयी त्यांच्यापर्यंत प्रचार नाही आहे. हा प्रचार आम्ही Ambedkari अनुयायी म्हणून आम्ही केला पाहिजे. आम्ही नाचण्यापेक्षा आणि गाण्यापेक्षा या गोष्टीचा प्रचार केला पाहिजे की संविधान नेमकं काय आहे आणि संविधानातून या देशातील पंच्याऐंशी टक्के लोकांना फायदा कसा होतो हे आम्हाला आणि त्यांना समजून दिलं पाहिजे. त्यानंतर आज Ambedkari चळवळीमध्ये आपण बघतो की राजकारणामध्ये आम्हाला अपयश आहे, तर राजकारण कसं सक्सेस करता येईल या निमित्तानं बाबासाहेबांची चळवळ आम्ही वाचली पाहिजे, बाबासाहेबांचे विचार ऐकले पाहिजे. कारण बाबासाहेब सुद्धा एकोणीसशे छत्तीस साली ज्यावेळेला बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला आणि सदोतीस साली निवडणुका झाल्या तर बाबासाहेबांनी त्या निवडणुकीमध्ये मुंबई प्रांतातून जवळजवळ पंधरा लोक निवडून आणली होती आणि स्वतः बाबासाहेब विरोधी पक्ष नेता होते. आणि मग त्या विरोधी पक्ष नेता असताना बाबासाहेबांनी त्या काळामध्ये इतके कायदे बनवले की ते कायदे आजही अस्तित्वात आहेत.
त्यानंतर एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेब कामगार मंत्री होते आणि कामगार मंत्री असताना बाबासाहेबांच्या हातामध्ये सत्ता आली आणि त्या सत्तेमध्ये बाबासाहेबांनी या भारतासाठी, या राष्ट्र निर्मितीसाठी एवढं मोठं काम केलं आहे की आज लोकांपर्यंत ते नाही आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, भारतातली धरणं असतील, वीज प्रकल्प असेल, त्याच्यानंतर बाबासाहेबांनी मजुरांसाठी, कामगारांसाठी काही कायदे केले, ते कायदे आजही आपल्याला फार महत्वाचे आहेत. परंतु ज्या कामगारांसाठी कायदे केले तेच कामगार आज बाबासाहेबांच्या विरोधी बोलतायत. ज्या महिलांसाठी बाबासाहेबांनी काम केलं त्याच महिला आज बाबासाहेबांच्या विरोधात बोलतायत. का? तर याची माहिती त्यांच्याबरोबर नाही आहे. आणि मग हे जयंती एक निमित्त आहे. या जयंतीच्या माध्यमातून आपण हा बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांच्या विचाराचं प्रबोधन झालं पाहिजे. घराघरात हा विचार गेला पाहिजे, प्रत्येक माणसापर्यंत विचार गेला पाहिजे. केवळ बौद्ध अनुयापर्यंत मर्यादित न राहता भारतातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत हा विचार जर गेला तर बाबासाहेब किती श्रेष्ठ आहेत, बाबासाहेबांनी काय काम केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब एक जागतिक लेवलचे अर्थतज्ञ होते, जागतिक लेवलचे. आणि एक सिंपल साधी माणसं बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करतायत. म्हणजे त्यांची बाबासाहेब हे जागतिक लेवलचे अर्थतज्ञ आहेत ही माहितीच त्यांना नाही आहे. तुम्हाला कदाचित माहिती असेल की नोबेल पुरस्कर्ते नोबेल पुरस्कर्ते अमर्त्य सेन हे बाबासाहेबांना आपला बाप मानतात, की ते माझे अर्थतज्ञ, माझे अर्थ खात्यातील माझे बाप आहेत. म्हणून आज आपण बघतो की नोबेल पुरस्कर्ते अमर्त्य सेन एवढा मोठा माणूस आहे की तो बाबासाहेबांना मानतो. अमेरिकेतले लोक बाबासाहेबांना मानतात, अमेरिकेमध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत, इंग्लंडमध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत, हंगेरीमध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत, आज कॅनडामध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत. म्हणजे बाबासाहेबांना सगळं जग मानते, पण भारतातला एक साधा माणूस सुद्धा बाबासाहेबांचा द्वेष करते. हे आमचं फेल्युअर आहे. आम्ही फेल आहोत. आम्ही केवळ नाचतो आणि बाबासाहेबांच्या विचारधारा लोकांपर्यंत पोहोचत नाही. हे फेल्युअर आमचं आहे. म्हणून या गोष्टीचा जे तरुण आंबेडकरी आहेत यांनी विचार करावा आणि बाबासाहेबांची ही जी चळवळ समजून घ्यावी आणि ही चळवळ नाचण्या गाण्यात आणि केवळ भोजनामध्ये न घालवता म्हणजे प्रबोधनामध्ये घालवली पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच सर, तुमचे विचार समाजाला पटाव असे तुम्ही मांडलेले आहेत, तरी आपल्या समाजा विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करावं एवढेच आमची अपेक्षा आहे. जय भीम, नमो बुद्धाय सर.
जय भीम.